दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये सायबर गुन्ह्याचा प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि याला बळी पडतायत सर्वसाधारण लोक आणि उच्चभ्रू भ्रूही लोकही याला बळी पडतायत. परंतु यातून लोकांना प्रबोधन करण्याचं काम रोहित कांबळे या हा युवक करतोय आणि त्याला याच कारणामुळे आज महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्सतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. रोहित, तुझं अगोदर सगळ्यात प्रथम अभिनंदन. महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड ने सन्मानित तुला तू झाल्याबद्दल काय वाटतं की बाबा पुरस्कार हा मिळालेला आहे?
अ, खूप first of all thank you Times ग्रुपला की ज्यांनी मला अवॉर्ड दिला अ, आणि हा माझ्यासाठी खूप काही आहे हा अवॉर्ड आणि तुम्ही मला नोटीस केलं. हा अवॉर्ड असं ह्यासाठी नाही की म्हणजे तुम्ही जे नोटीस केलं मला की जे मी अ, काम करतो आहे सोसायटीसाठी, म्हणजे मी असं अवॉर्ड भेटेल असं ह्या ह्यानी हेतूने काय काम नव्हतं करत, बट तुम्ही मला नोटीस केलं कुठेतरी की असा जो मुलगा आहे जो असं काम करतो आहे, लाईक सायबर अवेअरनेस करतो आहे किंवा अ, जे फ्रॉड्स होतात त्यांच्यापासून दुसऱ्याला अव अवेअर करतो आहे. आता गव्हर्नमेंटने सुद्धा रिसेंटली हे केलं आहे, ऑटो ट्यून चालू केलं आहे सर्वांना, कारण का त्यांनासुद्धा आता कळालं आहे की सायबर क्राईम अवॉइड करायचं असेल तर अवेअरनेसच एक पर्याय आहे आणि अवेअरनेस जर आपण केला तरच लोक ह्याच्यापासून सेफ राहू सेफ सावध राहतील.
आता जे तुम्ही आता एक्स I टीच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना अवेअरनेस करताय किंवा हे करताय, ही काय स्पेशली तुमची टीम आहे किंवा अशी म्हणजे शाळेत जाऊन मुलांना अवेअर करायचं हे तुम्हाला म्हणजे कसं काय ही कल्पना असं कशी सुचली तुम्हाला?
ॲक्च्युली कसं झालं माहिती आहे का, आम्ही आधी X I T Softech private limited हे फर्म चालू केलं. त्यामध्ये आम्ही एक प्रायव्हेट केसेस वगैरे घेतले होते ज्यांच्यासोबत फ्रॉड झाला आहे आणि आम्हाला मॅक्झिमम केसेस असेच आले की जे अ, छोटी मुलं आहे त्यांनी फोनमध्ये ॲप इन्स्टॉल केलं, अ, समजा लोन ॲप असेल किंवा गेमचं ॲप असेल, त्याच्यामधनं त्यांच्या बँकचे पैसे गेले किंवा सेकंदामध्ये बँक अकाउंट खाली झालं. तर अ, असं आम्ही डिसाईड केलं की आपण अवेअरनेस करायचं चिल्ड्रन्सला सोसायटीमध्ये. स्टार्टिंग सोसायटीपासून झालं, बट सोसायटीमध्ये एवढी मुलं अशी अटेन्शन नव्हती देत, बट स्कूलमध्ये कसं आहे मुलं किंवा क्लासरूममध्ये असतात. सो मग आम्ही ते एक स्टार्ट केलं, जस्ट एका स्कूलमध्ये केलं. त्यानंतर आम्हाला खूप बेस्ट रिस्पॉन्स भेटला आणि त्यांच्या पॅरेंट्सनी नंतर कॉल केला आम्हाला की आमचा मुलगा असे ॲप्स वगैरे डाउनलोड करतो आहे आणि एक पॅरेंट्स असा होता की त्यांच्यामुळेच झालं होतं, त्या मुलामुळेच झालं होतं. तर आम्ही नंतर बाकीच्या दुसऱ्या स्कूलमध्ये पण करायचं चालू केलं आणि आम्हाला असे स्टार्टिंगला ना आमची टीम फक्त टेन जणांची होती, त्यानंतर आत्ता फिफ्टी जणांची झाली टोटल सगळे व्हॉलेंटियर्स. आणि ते असे जण आहेत ना की ते एज्युकेशन पण करतात कॉलेजमध्ये आणि अकॉर्डिंग आमच्यासोबत पण हे करतात कोलॅबरेशन.
नक्कीच. पुन्हा एकदा महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र पुरस्कार मिळाल्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन आणि तुझ्या पुढच्या या जी काही वाटचाल आहे त्यासाठी आमच्या TIMES OF PUNEकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.